नमस्कार, माझं नाव रुशांक पुणेकर. मी तुम्हाला रामरक्षामधून दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदाम लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. याचा अर्थ, संकटांचा नाश करणारा, पूर्ण संपत्ती देणारा व लोकांना आनंद देणारा असा जो श्रीराम, मी त्याला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. राम राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्र नाम तत्तुल्यम राम नाम वरानने. याचा अर्थ, शिव पार्वतीला सांगतात, हे सुवदने, राम राम अशा नामस्मरणाने मी मनाला आनंद देणाऱ्या श्रीरामाच्या ठाई रममाण होतो. श्रीरामाचं नाव विष्णूच्या सहस्रनामाशी बरोबर आहे. धन्यवाद.